गणपतीची 52 पीठ आहेत, त्यात मराठवाड्यात 21 आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रात 8 आहेत. तद्वत गाणपत्य पीठ 52 आहेत, त्यातले 21 मराठवाड्यात आहेत, अन्य काही अष्टविनायकात आहेत. तसं नाथपंथांच्या काही गाद्या आहेत आणि त्या गाद्या वाचताना मला एक ग्रंथ तुम्हाला आठवतोय, तुम्हाला शक्य होणार नाही देशकाल परत, पण कृष्णा महाराजांनी जर पाहिलं तर बरं होईल. ग्रंथाचं नाव आहे महाराष्ट्र सारस्वत. ग्रंथाचं वय 103 वर्ष. ग्रंथ पुरवणी आहे विलभाव्यांच्या नावाने. आउट ऑफ प्रिंट आहे, ग्रंथ मिळत नाही. पण बीडला पाटांगण तीर्थक्षेत्रावर धुंडीराज शास्त्रींच्या लायब्ररीत ग्रंथालयात तो ग्रंथ मी पाहिला तर नाथांच्या भूमिका त्यात स्पष्ट आहेत. राची ढेऱ्यांचा एक ग्रंथ आहे, पर्णजोशींचा एक ग्रंथ आहे, नाथ संप्रदायाचा उदय आणि विकास. त्यामध्ये हे 12.5 घरं मांडलेली आहेत. किती? 12.5 घरं आहेत. आता बाकीच्या लोकांचा हा विषयच नाही, पण हे तीर्थक्षेत्र दर्जाचा असल्यामुळं हा विषय या चॅनलच्या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून प्रयत्नाची पराकाष्ठा मी करतोय. सगळेच कीर्तन काही रंगले पाहिजेत, वाह क्या बात आहे, टाळ्या वाजल्या पाहिजेत असं नाही. काही कीर्तन अभ्यासपूर्ण स्टडीचे झाले पाहिजेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
आलं. 12.5 पंथात काही आय्यनाथी आहेत, काही पागलपंथी आहेत, काही सीतानाथी आहेत, काही रिद्धीनाथी आहेत, काही संतोषनाथी आहेत, काही ब्रह्मनाथी आहेत. ऐकताय ना तुम्ही? नटेश्वर पंथ आहे नाथपंथात एक, तो मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राचे बंधू ज्यांना शक्ती लागली ते शेषाचा अवतार लक्ष्मणापासून सुरुवात आहे. नाथपंथात काही परशुराम के म्हणतात, त्यांचा आराध्य भगवान रेणुकानंदन भार्गव नंदन भार्गव कुलोत्पन्न भगवान श्री परशुराम आहेत. शेष हे या नाथ परंपरेचे प्रेसिडेंट आहेत. गणपती नाथ परंपरेचे मालक, वाहक, संवाहक आहेत. योगेश्वर भगवान कृष्ण आणि नारायण या परंपरेचे संस्थापक आहेत. माझ्या मुखातला एक श्लोक तुम्ही सहन करा, छान आहे. जगोद्धारा नवयोगेश्वरास कृष्णानी धाडी येले, ते हे नवनाथ जगी म्हणून या पंथाशी स्थापियले. कंथा शैली पुंगी शंख मेखला, जानवे अणकाणात ते कुंडले, हाती धरोनी माळ दंड चिमटा भाळी भस्मासी लावियले. आदेश आलक. श्लोक संपला. नमुन्या दाखल दिलाय. श्रीमद भागवतात आदरणीय महाराजांच्या मुखातून कथा द्रवीभूत होतीये, सात्विक मूर्ती आहे. कैवल्यजी तुम्ही कथा करता, आमचे कृष्णाई कथा करतात, अजून काही बुवा आहेत की जे रामायण भागवत कथा करतायत, नाव वाढतंय, द्रव्य मिळतंय, प्रतिष्ठा आहे समाजात, धर्माचरण इत्यादी. श्रीमद भागवतात नवयोगेश्वरांची उत्पत्ती प्रतिपादन करण्यात आलेली आहे.
हरिनारायण, कवी नारायण, द्रमी नारायण, चमीस नारायण, चमस नारायण इत्यादी हे 9 नारायण आहेत. तर एक्झॅक्टली हे नाथ नेमके आहेत तरी कोण? ऐकताना जरा माझ्याकडे बघा ना यार, मी अभ्यास केला या विषयासाठी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
आदेश आदेश म्हणलो मी. साधूंना काही कपड्याचं, जटेचं, दाढीचं, मुंडनाचं बंधन नसतं. धनकवडीचे शंकर बाबा अवलियाच राहत होते. नाही तुम्ही जर तसे बसलात असावं तसं काही वाईट नाही. मला आनंद वाटला. वेळ मला कमी, मला प्रचंड, मला तर वाटतं अण्णा तुम्ही मला ना नाथ संप्रदायाचा उदय आणि विकास सलग 3 दिवस द्या. शांकरी मतानुवर्ती वारकरी आणि अद्वैत वेदांत 3 दिवस द्या, पसायदान 3 दिवस द्या, नाट 3 दिवस द्या, बाळसंतोष 3 दिवस द्या. कंटिन्यू. मला एका कीर्तनाचा कंटाळा आला, काहीच मांडता येत नाही. काही मांडतायत जुळवाजुळी, स्वर, चाल, निवेदन, हे पंक्तीवाले प्रसादावाले आलेले त्यांची गडबड, काही मांडता येत नाही. विठ्ठल विठ्ठल. नवनारायणानं कृष्ण परमात्म्याला दिलेला साक्षात्कार, पूर्ण ब्रह्मराम आणि पूर्णतम कृष्णस्तु भगवान स्वयं, गर्गसंहिता. कृष्ण पूर्णचंद्र आहेत, त्या कृष्णचंद्र परमात्म्याच्याच नारायणाच्या कृपा वात्सल्यानं 9 नारायण योगेश्वर मृत्यूलोकात आले आणि त्या नवयोगेश्वरांच्याच पद्धतीप्रमाणे या नवनाथांचा उदय झाला. तरी आपल्या लोकांना जे नाथ माहिती आहेत ते वेगळे आणि मूळ ग्रंथातले अजून वेगळे आहेत. अचंब्य अचलनाथ है, शेषनाथ है, ज्योतिस्वरूप उमानाथ है, बर का, वायुस्वरूप गजकंथडी नाथ है. अजूनही लोकांना माहित नाही. आपल्याकडे जनरल असं आहे महाराज, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा किंवा आदिनाथ उमा बीज प्रगटले. अजूनही प्रकरण मोप खूप अवघड आहेत. ती प्रकरण अशी आहेत, मला जे कळलं ते सांगतो. अभ्यासात कोरोना काळात देवाने उपकार केले, बाहेर न पडता आल्यामुळे ग्रंथ वाचता आले.
कधी कधी इष्टापत्ती सुद्धा आपत्ती होती आणि आपत्ती सुद्धा इष्टापत्ती होती. श्रोते हो, गणपती सुद्धा नाथपंथाचा प्रेसिडेंटच आहे. तुम्हाला 2-3 नावं नमुन्या दाखल देतो मी. आपल्याकडे जुने कीर्तनकार पांडुरंगाचा पंढरीनाथ महाराज की जय जय जयकार करायचे. पंढरी नाथ, रमानाथ म्हणजे विष्णू परमात्मा, सीतानाथ म्हणजे रामचंद्र, द्वारिकानाथ कृष्णचंद्र परमात्मा. जरा यादी तुमच्या समोर मांडून देतो. आणि अजून एक नाव आहे गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचेताणी स्मरणित्यम वेदवाणी प्रवर्तते. गणनाथ गणपतीनाथच आहे. गोरक्ष मथेंद्राच्या आधी आदरणीय महाराज गणेशजी नाथ पंथाचे प्रेसिडेंट संवाहक आहेत. कशावरनं? माझ्या एक अभ्यासातला श्लोक आहे, वरद मला श्लोक सांग. गजाननम तमहं वंदे गजकंथड रूपिणम विघ्नहरम सदा नौमी रिद्धिसिद्धी प्रदायकम नमस्ते सृष्टीरूपाय नाथ रूपाय ते नमः भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायक. विठ्ठल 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 विठ्ठल. रामलीला कृष्णलीला लोकांच्या पाठ झाल्यात अण्णा. अजून काही देवांच्या लीला आहेत त्या लोकांच्या समोर येत नाहीत, कारण त्यांच्याच लीला खूप वाढलेल्या आहेत. त्यामुळे देवांच्या लीला वाचायला आणि अनुभवायला त्यांना वेळच शिल्लक राहिलेली नाहीये. गणपतीच्या लीला आहेत, जसं कृष्ण परमात्म्याने खोड्या केल्या आणि एक मास देवे खोडी नाही केली प्रचिती ती आली यशवदेसी, कृष्णाच्या खोड्या राहाव्यात म्हणून मार्तंड भैरवाची उपासना. मार्तंड भैरव मी चांगल्या अभ्यासकाच्या मुखातून ऐकले. मार्तंड भैरव म्हणजे खंडेराया. श्लोक छान आहे तो. ध्यायेन मार्तंड रूप अचल चटिकोटी सूर्य प्रकाशम नित्यं बोधावरूढम परमविरलम श्रीकोटिकंदर्प दर्पम श्रीमन्मल्लारी राजम जयकरम म्हाळसा कांत सिद्धम. मार्तंड भैरवाची उपासना कृष्णाला सांगितलेली, लोकांना माहितीच नाही. आता हे दोन्ही भागवत सांगतायत, खूप आनंद आहे. भागवत एवढं डिफिकली प्रकरण आहे, मी इतके वर्ष कथा करतोय, मला अजून काही कळेना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मार्तंडाची उपासना कृष्णाला दिलेली भगवंताला, आणि कृष्ण परमात्म्याच्या खोड्या राहाव्यात म्हणून एक देव आहे, त्याचं नाव गणानामपती इति गणपती. गण म्हणजे समूह, संख्या, त्याचा जो अधिपती मालक, गणाध्यक्ष म्हणजे मसुदा समिती आणि संसद निर्माण होण्याच्या आधी वेदात गणाध्यक्ष पद आहे. नमः सभाभ्य सभापतिभ्यश्च ओ नमो, सभापती पद आहे गणपतीला.
आणि गणेशजींची कृपा व्हावी म्हणून यशवदेनं गणरायाची प्रार्थना केली आणि चतुर्थी संकष्टीचं व्रत केलं होतं. पुढच्या लीला आहेत कन्हैया आणि गणपती वगैरे गिलंकृत केला, मोदक खाल्ले, माझा विषय कट. पण गणपतीची उपासना यशवदेला सांगण्यात आली होती कन्हैयाच्या बरं होण्यासाठी. पण आता गणपतीच कैलासात लीला करायला लागले, खूपच खोड्या करायला लागल्यावर मैया पार्वती कंटाळून गेली. थोरले षडानन फिरत असायचे, त्यांचं परिभ्रमण असायचं, कारण ते त्या सैन्याचे सरसेनापती. आणि गणपतीची अजून एक बहीण आहे, तिचं नाव अशोका कुमारी. ती लोकांच्या परिचयाची नाही, गणपतीची बहीण आहे ती अशोका कुमारी. आणि मग हे वीरभद्र, कालभैरव, रुरुभैरव, अशितांग भैरव, बालभैरव, हे भैरव सगळे भगवान शंकराच्या कुलात उत्पन्न झालेल्या सदस्यांच्या संख्या आहेत. श्रोते हो, गणपतीच्या खोड्या एवढ्या वाढल्या, काय करावं कळेना. शेवटी नाविलाजानं पार्वती म्हणाली, याला अलकनंदेच्या काठावर पाण्याच्या प्रवाहात सचेल स्नान घालून तुमच्याच मुखातनं नाथपंथाचा आदेश मंत्र गणपतीच्या कानात सांगा. कोणाच्या? गणपतीच्या. म्हणून गणपतीच्या कानात उमेच्याच कृपेनं भगवान श्री आदिनाथानं मंत्र दिल्यामुळं गोरक्ष मत्स्येंद्राच्या आधी गणपती गजकंथडी नाथ झाले. हरियाणातल्या एका नाथ जतीने म्हणलेलं भजन आहे, मला पूर्ण येत नाही, अल्पस्वल्प एक ओळ म्हणतो, मला तुम्ही दोघंही मदत करा. जय गजबेली गज कंथडनाथ, रख दो सिर पर दास के हाथ. जय गजबेली गज कंथडनाथ, रख दो सिर पर दास के हाथ. जय गजबेली गज कंथडनाथ, रख दो सिर पर, रख दो सिर पर दास के हाथ, रख दो सिर पर दास के हाथ,
रख दो सिर पर दास के हाथ, रख दो सिर पर दास के हाथ,
रख दो सिर पर दास के हाथ, रख दो सिर पर दास के हाथ,
रख दो सिर पर दास के हाथ, रख दो सिर पर दास के हाथ.
जय गज बेली गज कंथडनाथ, रख दो दास के सिर पर हाथ. जय गज बेली गज कंथडनाथ,
रख दो सिर पर दास के हाथ.
आणि मग ते रमता पंचजोगी अलक आदेश करत फिर, आदेश सूचना, आदेश मालक, आदेश स्वामी, आदेश सभापती, आदेश सभाध्यक्ष, आदेश ब्रह्मतत्व. जगत अनाथ आहे आणि सगळ्या अनाथ जगताचं नाथ तत्व आहे, त्याचं नाव आदिनाथं गुरुं वंदे कंथडीम ज्ञानसागरम धुंडीराजम प्रणम्यानो निर्गुणंच जनार्दनम. ही परंपरा आहे, ही कंथडीनाथ परंपरा आहे.